एक जानेवारी अठराशे अठरा या सुवर्ण दिवसाला एक जानेवारी रोजी दोन हजार आठ वर्षे पूर्ण होत आहेत. या दिवसाचे औचित्य साधून वीर सेनापती यांच्या पराक्रमाने खर् खर्डाची, पानिपतची आणि भीमा कोरेगावची लढाई या ऐतिहासिक लढाया करणारे एकमेव सेनापती वीर सिद्धनाक हे होते. अठ्ठावीस हजार पेशवाईच्या सैनिकाविरुद्ध लढाई लढून त्यांनी शौर्य गाजवले, तेही फक्त पाचशे सैनिकांना घेऊन. त्यांचे भीमा कोरेगाव इथे इंग्रज सरकारने स्मारक उभा केले. या निमित्ताने वीर सिद्धनाथ यांच्या मूळ गावी मिरज तालुक्यातील कळंबी येथे वीर सिद्धनाक यांच्या नावाने शौर्य परिषदे परिषदेचे आयोजन केले आहे. भीमा कोरेगाव शौर्य दिन सोहळा तीस डिसेंबर रोजी दरवर्षी कार्यक्रमाद्वारे साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी दोनशे आठवा भीमा कोरेगाव शौर्य दिन सोहळा वीर सिद्धनाक शौर्य परिषदेच्या वतीने साजरा केला जाणार आहे. या परिषदेच्या अध्यक्षपदी डॉक्टर प्रमोद दीप यांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर दीप यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या परिषदेस राज्यभरातील अनेक मान्यवर, जिल्ह्यातील खासदार, आमदार तसेच आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रमोद इनामदार यांनी दिली आहे. या बैठकीस उत्तम कांबळे, कुमार कांबळे, हनुमंत साबळे, डॉक्टर नितीन गोंधळे, वीर सिद्धनाक यांचे वंशज प्रमोद इनामदार उपस्थित होते.
मी प्राध्यापक प्रमोद इनामदार, वीर सरदार सिद्धनाक यांचा थेट वंशज, मुक्काम पोस्ट कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रतिवर्षीप्रमाणे तीस डिसेंबरला वीर सिद्धनाक शौर्य परिषद दोन हजार पंचवीस ही या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी उत्साहात साजरी होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी डॉक्टर प्रमोद दीप सर यांची आज या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि ह्या एकमताच्या निवडीचं मी वीर सिद्धनाक यांचा वंशज या नात्यानं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. ह्या कार्यक्रम फार मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण माने सर यांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून या दे राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट सर, खासदार विशालदादा पाटील, खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब, आमदार विश्वजित कदम साहेब आणि विविध मान्यवर खासदार आमदार या कार्यक्रमाला उपस्थित लावणार आहेत. या कार्यक्रमाला या राज्यातून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातून या ठिकाणी बरेच सिद्धनाक प्रेमी या ठिकाणी एकत्र येणार आहेत आणि त्या ठिकाणी एक चांगला ऐतिहासिक ऐतिहासिक या ठिकाणी मेळावा होणार आहे. वीर सिद्धनाकचा सिद्धनाकांचं त्या ठिकाणी कौतुक होणार आहे आणि दहा पुरस्कार वीर सिद्धनाकांच्या नावाचे जे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक सहकार आणि क्रीडा खात्यामध्ये ज्या ज्यांनी प्रावीण्य काम केलेलं आहे अशांना या ठिकाणी शौर्य पुरस्कार आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि सर्व शाहू फुले आंबेडकर विचारांचे जे चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी एक मेजवानीचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि अशा कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित लाभावी अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतोय आणि आणि तीस तारखेला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं कळंबी या वीर सिद्धनाकाच्या मातृभूमीमध्ये त्या ठिकाणी सर्वांनी यावं अशी मी त्या ठिकाणी आवाहन करतोय.
तीस तारीख.
जय भीम, जय सिद्धनाथ, जय हिंद.
ते आदेश काय देणार आहेत का?
Thank you.